नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 500 ते 1800, सरासरी 1000 रुपये. सोलापूर 1000 ते 1600, सरासरी 700 रुपये. चंद्रपूर गंजवड 1200 ते 1500, सरासरी 1400 रुपये. नागपूर 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. सांगली 500 ते 1300, सरासरी 900 रुपये. वाई 500 ते 1300, सरासरी 850 रुपये. लासलगाव 500 ते 1470, सरासरी 1151 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1491, सरासरी 1120 रुपये. मनमाड 200 ते 1332, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत 450 ते 1699, सरासरी 1100 रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.